एम ए हिंदी झाले, मी मराठी एम ए केलं आणि विद्यार्थ्यांना शिकवून आले होते. मला लहानपणापासून लोकवाङ्मयाची आवड. उखाणे खूप पाठ आहेत माझे मोठमोठे.
अरे वा.
हं. फेराची गाणी, नागपंचमी.
एखादा उखाणा लय आम्हाला आवडेल.
<laughs> ते तर डिमांड एवढी की कुठे गेले.
का हो बापू, उखाणा किती भारी.
आता परवा एक कार्यक्रम झाला आमचा, नाही म्हटले तुम्ही पहिला उखाणाच घ्यायचा.
हा.
ते तुबा देशमुख आहेत ना आपले, हां, ते देशमुख मंडळीच्या गँगमधले त्यांनी काय केलं, ते म्हणले आम्हाला तुम्ही पंच्याहत्तरवीला बोलवलं नाही
हा.
हम्म.
म्हणून त्यांनी गेट टुगेदर केलं एका हॉटेलला, भाच्या सगळ्या आणि नंदावे, आणि तिथे फक्त फोटोच काढला, तिथे बाकी काही केलं नाही. पण मग तिथे म्हणले मामी काहीतरी म्हणा, एक उखाणा घ्या म्हणे.
हम्म.
तर जो नेहमीचा आहे तो घेऊ का दुसरा घेऊ, मोठा आहे, पाच मिनिटाचा आहे.
तुम्हाला जे आवडेल तो द्या.
तुम्हाला आवडेल तो
म्हणा जो जो मोठा येतो म्हणा.
झुणूक झुणूक जात होते, खिडकी वाट पाहत होते, खिडकीला तीन तारा, अडकी त्याला घुंगर बारका, अडकी त्याला खोली, उघडली खोली, खोलीत होता हंडा, हंड्या होती परात, परातीत होता भात, भातावर टाकलं तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला वेढा, चंद्रभागेच्या काय काय परी. आणि ज्येष्ठ कविवर्य सदाफुले साहेब आणि
आ!
विठ्ठल वाघ.
अरे साहेब,
बापरे कविवर्य विठ्ठल वाघ हे म्हणतात, नाव घ्या पोरी, नाव काय फुकटचं असतं, हळदी कुंकवाचं असतं, हळदी कुंकवाची रोज भरते गोणी, आणि शिवव्याख्याते दादासाहेब कोरेकर यांची पद्मिनी लाडकी राणी.
शिवख्याते सर किती साल आहे ग
त्यांची सहाशे व्याख्यान आहेत
खूप लांब लांब पर्यंत व्याख्यान
युट्यूबला.
सर?
दिले.
वा, नमस्कार.
सर
आमच्या दोघांचंही दोन चॅनल आहे.
हा
एक आमचं कॉमन आहे दादा दादासाहेब कोरेकर नावाने, त्याच्यात ऐतिहासिक ऐतिहासिक सामाजिक सगळे व्याख्यान आहे.
नाही
हां.
दुसरं यांचं आईच्या हातची चव म्हणून एक रेसिपी चॅनल आहे आणि त्याच्यामध्ये हां
बर. आईच्या हातची चव,
हा, आजीच्या आजीच्या
आजीच्याच.
आजीच्या हातची, क्या बात.
आणि आमच्या चॅनलमध्ये बहुतेक शिवचरित्र, त्यानंतर सगळा एकूण महाराष्ट्राचा मराठ्यांचा इतिहास आणि सामाजिक ज्या काही चांगल्या व्यक्ती.
सर, तुमची नोकरी नोकरी कुठे झाली सर?
शिवण्यातच,
माझे सर नाही का,
नाही नाही, शिवनेत नाही, पण कुठल्या संस्थेत?
पुणे जिल्हा
पुणे जिल्हा शिक्षण
पुणे जिल्हा
पुणे जिल्हा शिक्षण मंडळ,
शिक्षण मंडळ.
शिक्षण मंडळाचे विद्यार्थी आहेत
हो,
हा,
मामा आम्ही.
पुणे जिल्हा शिक्षण मंडळ,
पुणे जिल्हा शिक्षण मंडळ
एकोणतीस वर्ष आम्ही बरोबर होतो. नंतर हे प्रमोशन वर भोरला गेले
मामासाहेब मोहोळ वगैरे जगताप, राईट.
आणि
बरं.
एक वर्ष.
नवभारत हायस्कूल शिवणे इथे आम्ही दोघं अठ्ठावीस तीस वर्षे शिक्षक होतो.
बर.
त्यानंतर मी प्रमोशनवर वीर बाजी प्रभू विद्यालय शिंद, हे तालुका भोर जिल्हा पुणे, हे बाजीप्रभूचं गाव आहे, तिथं मी मुख्याध्यापक म्हणून शेवट शेवटी रिटायर झालो.
बाजीप्रभू, क्या बात है. हो ना
सेवानिवृत्ती माझी बाजीप्रभूच्या गावात. आणि माझी नोकरीची सुरुवात ही संत तुकाराम महाराज यांचा आजोळ संत
विद्यालय
लोहगाव.
तुकाराम विद्यालय लोहगाव, लोहगाव या
अरे लोहगावला कुठं?
घोरपडे निवास तिथं.
शाळेमध्ये सुरुवात झाली.
कोण आहे?
नाही, मला माहिती सगळं लोहगाव.
मुलगी.
हां, तर लोहगावचे हायस्कूल आहे ना ते संत तुकाराम विद्यालय, त्या विद्यालयात माझी एकोणीसशे एकाहत्तर साली नेमणूक झाली आणि दोन हजार सात साली पस्तीस वर्षे सेवेनंतर मी वीर बाजीप्रभू विद्यालय सिंध इथं मावळपट्ट्यामध्ये बाजीप्रभूच्या गावात
तुकाराम विद्यालय. हां. हम्म.
एक मिनिट, तू जाणार आहे का?
सेवानिवृत्त झालो.
जाणार आहे?
क्या बात है.
आणि शिवचरित्रावर मला व्याख्यानाची आवड असल्यामुळे मराठ्याचा इतिहास तर सगळा तुम्हाला आमच्या चॅनलवर
क्लासला जाणार नाही? मग तू बोल फक्त बोल
हो.
पाहायला मिळेल.
तुमची कविता
शिवाय सेवानिवृत्ती मला ज्या बाजीप्रभूनं महाराजासाठी आणि स्वराज्यासाठी समर्पण केलं, तिथं मला समर्पण करायची सेवेची शेवटची संधी मिळाली.
तू नाही ते करत तिचं तू फक्त बोल म्हणतात ना.
तेव्हा अशा प्रकारचा प्रवास आहे. दोघंजण अठ्ठावीस वर्ष हे दोघे ज्या शाळेत होते त्या नवभारत हायस्कूलमध्ये मी मी पुढे चार वर्ष प्रमोशनवर गेलो आणि बाकी मग आमच्या दोघांचा काळ बरोबरच गेला.
हे कोण कन्या?
हां, माझी मुलगी.
आमची नात, आमची
<chuckles>
काय इकडे
नात, यांची कन्या सुनबाई.
काय करते?
तायडी.